महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ शाखा अंबेजोगाईचे संतोष केंद्रे व राम जोशी संघाच्या वतीने ही मदत देण्यात आली.
2 दिवसापूर्वी आपण Marathwada Darpan news चॅनलला अंबेजोगाई तालुक्यातील घोलपवाडी येथे एका 12 वर्षाच्या मुलाने आपल्या आईला आणि बहिणीला वाचून स्वतःचा जीव धोक्यात घातला. पाण्यामध्ये बुडाल्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये पाणी शिरलं आणि त्याचा इन्फेक्शन होऊन आज तो गेल्या 20 दिवसापासून कोमामध्ये आहे. या सर्व घटनाक्रमाचा साक्षीदार असणारे त्यांचे मामा आहेत परमेश्वर ढवारे. नेमकं त्या दिवशी काय काय घडलं आपल्याला ते तपशीलवार सांगणार आहेत. नेमकी एवढी भयानक घटना आहे की कुठलाही कितीही पाषाण मनाचा जरी माणूस असला तर ही घटना ऐकल्यानंतर त्याच्या मनाला पाझर फुटणार. आज गेले 20 दिवसापासून अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयामध्ये मुलगा तो कोमामध्ये आहे, उपचार घेत आहे. नेमकी काय घटना घडली आपण परमेश्वर ढवारे यांच्याकडून जाणून घेऊ.
हा सर, ते त्याची आई अशी पडली की घसरून पाय पडलाय.
नाही, पहिल्या दिवसा सुरुवातीपासून जे ढवामध्ये तुम्हाला कसं कळालं आणि त्याच्यानंतरची कोण कोण त्या पाण्यामध्ये होतं ते सांगा.
ते पाण्यात असं होतं की सर, नदीवर गेलेत आणि त्याचे समजे गाववाल्यानं थोडं कालवा केला की मला कळालं की आई त्याची पडली आणि बहीण माझी पडली, म्हणून मी पळत गेलो आणि त्याला वाचवायला प्रयत्न केला की ते त्याची आई वडील होती, त्यांनी आधीच प्रयत्न केला होता की त्याचा ढकलत ढकलत आणलं होतं त्याला आसपास थोडं जवळ पाण्याच्या, तर ते त्याला आवरली नाही त्याची आई आणि ती बुडाला, ते बुडाला खाली तो गटलाच नाही ते.
त्या ढवामध्ये त्या दिवशी कोण कोण होतं?
असे 5 जण होते, माझ्या भावाच्या 2 पोरी आणि ते बहीण भावंडा आणि त्याची आई, असे 5 जण होते. तर ते समदे वरी होते, ते रितेश आहे ते फक्त खाली होता, खाली एवढ्या मोठ्या पाण्यात की खोल पाण्यात होता ते.
नाही, तुमच्या बहिणीला आणि त्याने आईला आणि बहिणीला त्यांना कडेला हे केल्यानंतर तो खाली बुडाला गेला.
हा. हा, बुडाला गेला ती सर.
बर.
1-2 मिनिट असे 10 मिनिट होता खाली, आपल्याला तेवढा अंदाज नाही तरी आपण 10 मिनिटच्या आसपास सांगू शकतो.
बर.
ते ते गटला नाही आलं 1 मिनिट तर आसपास. तर मग मी आलो तवर त्यांनी खाली बुडाला गेला, तर मग मी उडी टाकली आणि त्याला लवकरच्या लवकर काढलं बाहेर, त्याला दाबलं, पाणी काढायची कोशिश केली तर त्याला काय हे नव्हता, काय ह्याला बेहोश होता ते. मग त्याला काढलं बाजूला, मी तोंडानं ऑक्सिजन दिला तर ते काय ते ऍक्टिव्ह झाला नाही. मग त्याला मी दुसऱ्या हॉस्पिटलला शिफ्ट करायला नेलं होतं, तर तिथं बी म्हणले की नाही होत, ते अंबाजोगाईला घेऊन या म्हणले. मग मी अंबाजोगाईला तिथवर येऊच तर मी माझ्या तोंडानं ऑक्सिजन दिला त्याला की असं त्याचं शरीर असं ऍक्टिव्ह झालं थोडं, पुन्हा ते बंद पडू दिलं नाही मी, की त्याला तोंडानं ऑक्सिजन दिला, ॲम्ब्युलन्स मध्ये ऑक्सिजन नव्हते, मेंटेन काही नव्हतं त्याच्यात. मग मी
त्याला रितेशला तुम्ही तोंडाने ऑक्सिजन दिला
हा, तोंडानं देऊस इथवर आणूस तर मी हा, रुग्णालय इथवर आणूस तर ऑक्सिजन माझ्या तोंडाने दिला सर, बंद पडू दिलं नाही त्याचं.
अंबेजोगाईच्या रुग्णालयापर्यंत.
इथं आणल्यावर मग यांनी ऑक्सिजन दिला, मग इथं मी ह्याच्यावर मशीनवर लावल्यावर त्यांचं 20 दिवस आसपास झाले सर आता.
ते कोमातून काय अजून निघला नाही त्यांनी, अजून बोलत नाही, काही नाही.
म्हणजे रितेशचे वडील काय करतात?
हा, ते पॅरालाइस मध्ये असे बसूनच आहेत घरी. त्याचं काय त्यांना बोलता येत नाही, चालता येत नाही, काय करता येत नाही त्यांना. त्याची आई तीच असं काम धंदा करून असंच आपलं भागवती घर भाग आपलं. आम्ही आहे ते आमचं आमचं बी असं चालत नाही, काही नाही. आम्ही बी गरीबच आहेत, आम्हाला शेतबाडी नाही, काही नाही आम्हाला.
रितेश कोणत्या वर्गात शिकतो?
हा, सहावी मध्ये आहे, घाटनांदूर मध्ये सोमेश्वर विद्यालय घाटनांदूर मध्ये. हा, तेवढं.
त्या शाळेतल्या शिक्षकांनी तुम्हाला या संदर्भात मदत केली?
हा, मदत केली सर त्यांनी, बकळ मदत केली. असं डॉक्टरलाही सांगितलं, पैसे पैसे थोडेफार दिले, मदत होईल तेवढी केली त्यांनी सर, नाही समजायला सर.